Dada गरुडचा आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे. धनंजय देशमुखांना 20 कोटी रुपयांची ऑफर आहे असं कळतंय. दादा गरुडच्या नव्या व्हिडिओमध्ये हा दावा केला गेलोय.
ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते 20 कोटी रुपये देतो म्हणाले.
आपण तो व्हिडिओ पाहणार आहोत.
मग धनंजय भाई म्हणले सूर्यदत्तच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्या पैसे तर कधी आलो नाही, मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यदत्तला त्यांनी गेलो, मी त्यांच्या घरी गेलो, म्हणलं असं असं आहे. त्यांनी 1 वाजता रात्रीच्या धनंजय देशमुखला बोलून घेतलं होतं त्यांच्या साडूला आणि त्यांना. मग ते म्हणले आपण याला गुंतूनच टाकू कॅमेरा. ते म्हणलं काही अडचण नाही. मग धनंजय देशमुख म्हणले, तरी मला इथं पटत नाही, यांचं नाव घेतलं मी येणार नाही. म्हणलं आपण यांना सांगू, त्याला नाही मी येणारच नाही म्हणून. त्यांचा बॉडीगार्ड शासकीय संतोष जाधव म्हणून ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते 20 कोटी रुपये देतो म्हणाले. मग धनंजय भाई म्हणले सूर्यदत्तच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्या पैसे तर कधी आलो नाही, मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यदत्त.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.